नमस्कार, तर आजच्या रेसिपीमध्ये मी वर्षा तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे आपण मस्त असं झणझणीत चमचमीत मसालेदार बटाटा आणि मटारची ग्रेव्ही. तर इथे मी एक वाटी ताजे मटार घेतले आहे आणि चार छोटे बटाटे साल काढून घेतले आहे. बटाटे आपल्याला एकसारखे आकाराचे कट करून घ्यायचे, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करायचे, म्हणजे इथे सगळे बटाटे आपले एकसारखे आकाराचे कट होतील. आता बटाटा इथे आपला लालसर किंवा काळा पडू नये म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घालून हे साईडला ठेवतो. आता मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये एक मोठ्या आकाराचे दोन कांदे इथे कट करून घेतले आहे. आता कांदा छान भाजावा किंवा परतला जावा म्हणून यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. तेल घातल्यामुळे कांदा हा आपला छान परतला जातो. तुम्ही बघू शकता इथे कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा कांद्यासोबत आपल्याला मस्त मौसूद आणि लालसर असा भाजून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान भाजले तर ग्रेव्हीलाही मस्त अशी टेस्ट येते. तर कांदा टोमॅटो आपला मस्त मौसूद आणि लालसर असा भाजला गेला आहे. आता हे सगळं सारण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. कोणताही मसाला वाटताना असं हे सारण बनवून बनवलं तर ते थंड झाल्यावरच वाटायचं आहे, गरम अजिबात वाटायचं नाही. तर हे सगळं सारण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. त्यामध्ये एक सात आठ लसूण पाकळ्या घालून घेते, तीन चार अद्रकचे तुकडे घालून घेते आणि थोडासा कोथिंबीर टाकून हे मिश्रण थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घेते. इथे मसालासुद्धा आपला बारीक झालेला आहे, म्हणजे जवळजवळ रेसिपीची पूर्ण तयारी इथे झालेली आहे. आता मी कढई गरम करायला घेतली आहे आणि त्यामध्ये थोडंसं जास्तच मी तेल घातलं आहे, कारण यामध्ये आपल्याला मटार आणि बटाटा हा परतून घ्यायचा आहे किंवा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मटार आपले छान परतले गेले आहे, मस्त असा कलर त्यांचा चेंज झालेला आहे. मटार हे मऊसूदसुद्धा झाले आहे. आता हे सगळे मटार आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला बटाटे हे सुद्धा परतून घ्यायचे आहे. आपण मटार आणि बटाटे इथे छान परतले म्हणजे पुढे आपल्याला बटाटे आणि मटार जास्त शिजवायची गरज राहणार नाही आणि असे परतून घेतल्यामुळे भाजीला पण मस्त अशी चव येते. तर इथे बटाट्याचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे आणि आपले बटाटे छान असे परतून झालेले आहे. आता इथे बटाटे आणि मटार परतण्यासाठी मी जास्तच तेल घातलं होतं, तर मसाल्यासाठी आपल्याला एवढं तेल नको आहे म्हणून मी एक पळी तेल यामधले काढून यामधून काढून घेतले. तर त्याच तेलामध्ये मी दोन तमालपत्र म्हणजे याला तेजपत्ता पण म्हणतो आणि थोडंसं जिरं घालून एक सेकंद परतून घेतलं आणि त्याच तेलामध्ये मी हे वाटलेलं सारण घातलेलं आहे आणि एक वाटलेलं सारण छान आपल्याला एक मिनिट शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला हा मस्त असा शिजला आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी दोन चम्मच मिरची पावडर घातलेलं आहे. आता इथे मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरची पावडर घालू शकतात. त्यानंतर एक अर्धा चम्मच मी गरम मसाला घातला आहे, अर्धा चम्मच हळद घातली आहे आणि एक चम्मच धना पावडर घातली. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून मसाला मसाल्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी मसाल्यामध्ये मीठ यासाठी घालते, याने त भाजीला मस्त अशी तरी येते आणि मसालाही आपला छान शिजला जातो. आता एक दोन मिनिट छान परतून घेतल्यावर मस मसाला इथे आपला मस्त असा झालेला शिजलेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपण जे परतून घेतलेले बटाटे आणि मटार आहेत ते टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. तर इथे मला ही खूप घट्ट वाटते भाजी, त्यामुळे मी यामध्ये मिक्सरमध्ये थोडंसं पाणी मिसळून तेच पाणी या मसाल्यामध्ये घालते. आता इथे मस्त अशी परफेक्ट आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता तुम्हाला जर यापेक्षा जास्त घट्ट हवी असेल किंवा यापेक्षा जास्त पातळ हवी असेल तर त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. नंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून मी परत एक मिनटं छान हे शिजवून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा भाजीला कलर आलेला आहे आणि किती आता इथे भाजीला अजून छान अशी टेस्ट यावी, मस्त अशी चव यावी म्हणून मी यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी ही हातावर क्रश करून भाजीमध्ये टाकून घेते आहे. आता अशी मेथी हातावर क्रश केल्याने यात याचा सगळा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो आणि भाजी आपली चवीला मस्त लागते. आता इथे आपली सगळी भाजी तयार झालेली आहे, पण आता इथे आपण चेक करूया की बटाटा इथे शिजला आहे. तर तुम्ही बघू शकता परफेक्ट आपला बटाटा इथे शिजला गेलेला आहे, कारण आपण अगोदरच बटाटा परतून घेतल्यामुळे इथं त्यामुळे इथे बटाटा आणि मटार आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही. तर इथे मस्त परफेक्ट बटाटा आणि मटार ग्रेव्ही तयार झालेली आहे. बघूनच खावीशी वाटणारी अशी आपली मसाला ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. हॉटेलपेक्षा सुद्धा भारी आपण घरच्या घरी ही भाजी बनवू शकतो. यामध्ये आपण कुठलेच काहीच खडे मसाले न घालता किंवा कुठलंच बाहेरचं महागडं काहीच न घालता किंवा कुठलंच दही, मलाई किंवा काजूची पेस्ट न घालता असं मस्त चमचमीत बटाट्याची भाजी, बटाटा आणि मटारची भाजी आपली इथे तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि हां, लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी अशाच छान छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय.